चिक्कोडी तालुक्यातील शिरगाव येथे तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून उन्हाळ्यात ही समस्या अधिक गंभीर झाली आहे. ग्रामपंचायत आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने कर्नाटक रक्षण वेदिकेच्या नेतृत्वाखाली गावातील शेकडो महिला, ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर रिकाम्या हंड्यांसह आंदोलन केले. यावेळी कर्नाटक रक्षण वेदिकेचे अध्यक्ष संजू बडिगेर म्हणाले की, बेसुमार उन्हाळ्यामुळे पाणी टंचाई वाढली आहे. सरकारने बेळगाव जिल्ह्यासाठी शेकडो कोटी रुपयांचे पाणीपुरवठा अनुदान मंजूर केले असले तरी प्रशासन निष्क्रिय आहे. अधिकारी केवळ कार्यालयात बसून वेळ घालवत आहेत. गावकऱ्यांनी पाणी मागितल्यावर ते उद्या येईल, बोर दुरुस्त आहे, पाईप उपलब्ध नाही अशा कारणांनी वेळ मारून नेत आहेत. शिरगाव ग्राम शाखेचे अध्यक्ष अनिल नावी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. गेल्या पंधरा दिवसांपासून आम्ही पाण्यासाठी विनंती करत आहोत, पण अधिकारी फक्त उडवा उडवीची उत्तरे देत आहेत, योग्य प्रतिसाद मिळत नाही असे त्यांनी सांगितले.
ಇದ್ದಾಗ ಯಾರಿಗೆ ಕುಡಿಯಾಕ ನೀರು ಕಡಿಮೆ ಬೀಳಬಾರ್ದು ಅಂತ ಹೇಳ್ತೈತಿ ಒಂದ್ ಕಡೆ. ಆ, ತಾಲೂಕು ಆಡಳಿತನೂ ಕೂಡ ಹೇಳ್ತೈತಿ, ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನಾಗ ನೀರು ಕಡಿಮೆ ಬೀಳುದಿಲ್ಲ, ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೈತಿ. ಜಿಲ್ಲಾಡಳಿತ ಕೂಡ ಹೇಳ್ತೈತಿ. ಅದು ತಾಲೂಕ್ ಪಂಚಾಯತಿ ಸಿ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳ್ತಾರೋ, ಆ, ಎಲ್ಲೂ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆದಾಗ ನೀರಿನ ಅವಶ್ಯಕತೆ ಇರಬಾರ್ದು, ನಿಮ್ಗೆ ಸಾಕಷ್ಟು ಅನುದಾನ ಕೊಡ್ತೇವೆ, ಅದನ್ನ ಖರ್ಚು ಮಾಡ್ರಿ, ನೀರು ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೈತಿ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ. ಆದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಏನ್ ಮಾಡ್ತಾರೋ, ಆ ಅನುದಾನ ಸರಿಯಾಗಿ ಬಳಸೋದಿಲ್ಲ ಮತ್ತು ಸರಿಯಾಗಿ ಮಂದಿಗೆ ನೀರು ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಾಕ್ತಿಲ್ಲ. ಇದನ್ನ ನಾವು ಖಂಡಿಸ್ತೇವಿ. ನೀವು ಇದೇ ರೀತಿ ಮುಂದೆ ಹೋದ್ರೆ ನಾವು ಮತ್ತೆ ಪಂಚಾಯತಿ ಕೀಲಿ ಹಾಕ್ಬೇಕಾಗ್ತೀವಿ. ಏನು ಇವತ್ತು ಬ್ಯಾಸಿಗೆ ಐತಿ, ಆ, ಮಂದಿ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಸೇರಿದಾರೆ, ಅವ್ರಿಗೆ ನೀರು ನೀವು ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ನೀವು ನಾವು ನಿಮ್ಮ ಕೀಲಿ ಹಾಕಿ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡ್ತೇವೆ, ನಿಮ್ಮ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ವಿರುದ್ಧ ಹೋರಾಟ ನಿರಂತರ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಈ ತಮ್ಮ ವಾಹಿನಿ ಮುಖಾಂತರ ನಾವು ಸರ್ಕಾರಕ್ಕಾಗಲಿ ಇಲ್ಲಿ ಆ, ಪ- ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷರು ನಾವು ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತೀವಿ. ನೀವು ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಾ ಇನ್ನೊಂದು ನಾಲ್ಕು ದಿವಸನಾಗ ಕೀಲಿ ಹಾಕಿ ಉಗ್ರ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಈ ಹೋರಾಟ ಮುಖಾಂತರ ನಾವು ಸರ್ಕಾರಕ್ಕಾಗಲಿ ಅಧಿಕಾರಿಗಳಾಗಲಿ ಗಮನಕ್ಕೆ ತರುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೇವೆ.
ಕರ್ನಾಟಕ ರಕ್ಷಣಾ ವೇದಿಕೆ ಅವರಿಗೆ, ಕರ್ನಾಟಕ ರಕ್ಷಣಾ ವೇದಿಕೆ ಅವರಿಗೆ.
ಜಯವಾಗಲಿ. ಜಯವಾಗಲಿ.
गावचे सरपंच श्रीमती जैनब एस तहसीलदार यांनी आंदोलनस्थळी येऊन दोन दिवसात पाणी समस्या सोडवू असे आश्वासन दिले. त्यांनी चिकोडी तहसीलदारांशी थेट फोनवर चर्चा करून पाणी पुरवठ्याची मागणी केली. तहसीलदारांनी ही समस्या सोडवण्याचे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. आंदोलनात मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. Uday Hosmani, K M M Marathi, Chikkodi.